माझा फोन झाला, विष्णू बापू, खऱ्या अर्थानं तुमच्या गावकऱ्यांचे पैसे वसूल झाले बरं का अशा कुस्तीला. आणि सर्वांच्या चेहऱ्यावरती समाधानाचा ते झळकायला लागला. सगळ्यांच्या मनोमनात वाटायला लागला की मायभू तुझे मी फेडीन पंगसावे आणि नारतीला हे चंद्र सूर्य तारे, हे चंद्र सूर्य तारे. आई तुझ्या पुढे मी अजून येताना, आई तुझ्या पुढे मी अजून येताना, शब्दात सोड माझ्या हळूच पाना, शब्दात सोड माझ्या हळूच पाना. आई तुझी मी अशी रोज गाईन गाणे, तुझ्या दुधाने भिजून गेली माझी वाणी. गे माय हो तुझे मी फेडीन पंग सारे आणि नारतीला हे चंद्र सूर्य तारे, हे चंद्र सूर्य तारे. भारत माता की
जय. माती माती साईडनं माती द्या ना साईडनं.
बोल लक्ष्मी आई की जय. बाकीच्यांचा
ठिकाणी घोषणा देतील, आपण सर्वांनी प्रतिसाद द्या.
नामाचं कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची.
जळतील
नामा परितत्व नाही रे अन्यथा, अनेक पंथा वया जाऊ नको. बोल लक्ष्मी आई की जय. अरे तिथं आक्रमक झालेला छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.
जपून लय घेत ते पण ते मागे.
1666 ला काय झालं?
इकडं कुस्ती देत
पन्हाळ्याला वेढा पडला सिद्धी जौहरचा. आणि सिद्धी जौहरचा वेढा तोडून निघण्यासाठी राजानं बहादर मावळीला पाठवलं शिवाजी महाराज म्हणून. आणि इकडे बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल सेना विशालगडाकडे निघाले. आणि मध्ये घोडखिंड लागली असता शत्रू सैन्यांना शिवाजी राजांचा पाठलाग केला. आणि बाजीप्रभू देशपांडे राजांना म्हणायला लागले, राजा या घोडखिंडीत आम्ही शत्रूला रोखून ठेवू, तुम्ही विशालगडाकडे चला. परंतु राजे काय म्हणाले, नाही बाजी, तुमच्यासारख्या वयोवृद्ध माणसाला इथं सोडून जाणं आम्हाला शोभत नाही. परंतु बाजीप्रभूने काय प्रतिज्ञा केली हो? नाही राजा, राजा लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असं म्हणणारे बाजीप्रभू देशपांडे कोण होते? पैलवान होते, हा इतिहास आहे.
थकलं.
हो.
ते बी थकलं.
खऱ्या अर्थाने 1942 ची क्रांती म्हणजे सशस्त्र क्रांती. 1857चा उठाव म्हणजे
कुस्ती जिंकणार म्हणजे जिंकणार कोणीतरी एक जण.
अहो, न थांबता न थकता लढणारी पोरं आहे. थांबणं त्यांच्या रक्तात नाही, सळसळ त्या रक्ताला उकळी फोडणारी पोरं आहे. ऐन तारुण्या साधू संतांना प्रमाणे राहून त्या लाल मातीची तपश्चर्या करणारी पोरं आहे.
ताबा मात्र पुढा.
खाली ठेवू मान, खाली ठेवू, काय अडचण नाही. मान खाली ठेवू, खाली ठेवू मान.
डाव मारतो काय
आणि खांडे पिंपळगावला सचिन भैया आखाडा जाहीर करताय. सचिन भैया चव्हाण गणपती विसर्जनाच्या तिसऱ्या दिवशी हा आखाडा होणार, याची सर्वांनी नोंद घ्या. एक तुल्यबळ लढत, जबरदस्त कुस्ती चालू आहे. एक लंगी भरवलेली आहे. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचा नाव पैलवान. बल आणि बुद्धीचा शस्त्राचा उपयोग म्हणजे कुस्ती आहे. मानमनगट मेंदूचा त्रिवेणी संगम म्हणजे कुस्ती आहे. 1910 पर्यंत, 2010 पर्यंत महाराष्ट्र सांगितलंय. 1911 साल उजळलं. मुंबईचा नरसिंग यादव महाराष्ट्र झाला. पुन्हा 2012 ला उतरला, डबल महाराष्ट्र झाला. पुन्हा 2013 ला उतरला. महाराष्ट्राचा पहिला ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याचा इतिहास त्याच्या नावावरती झाला. 2014चं साल उजळलं. शाबास! ओ बाप बाप बाप, टाळी करा, टाळी करायला हरकत नाही.
भर सवारी.
आणि 2014चं साल उजळलं. खानदेशाचं एक खानदानी रत्न पैलवान विजय चौधरी.
तुम्ही कोणत्या डाव टाका? तुम्ही कोण?
आणि 2017चं साल उजळलं. 2017ला भूगावला किरण भगत.
त्या ठिकाणी ईश्वरबाई मागे अर्जंट काम असल्यामुळे ते या ठिकाणी जात आहे. त्यांचं पुन्हा एकदा आखाडा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत. पांडू शेठ त्यांची जबाबदारी पूर्ण करणार आहे.
ते ज्ञानेश्वर.
हो, एक मिनिट. 2017ला अभिजित कटके आणि किरण भगत कुस्ती आले. 2017 अभिजित कटके महाराष्ट्र केसरी झाला. 2018चं साल उजळलं आणि 2018ला ओ बाप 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 बाप, काही सुद्धा घडू शकताय.
किती घाण आहे.
डोळ्याच्या तेवढ्या पापट्या कोणी भेटूच नका.
हा 10.
2018ला बाला रफिक शेख करमाळ्याचा खडकीचा पैलवान जालना मुक्कामी महाराष्ट्र झाला. 2019
खेळते दिले 12.
साल उघडला आणि 2019ला ओ बाप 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 बच गयो, फिर भी पकडा गयो.
माती टाक, माती, माती टाका ना, माती टाकाय सांगा, माती.
फिर भी पकडा गयो. 2019ला हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र झाला आणि सगळं जग थांबलं, मात्र शेतकरी राजांना जगाला तारलं. आणि हा शेतकऱ्यांचा खेळ आहे, कृषी प्रधान देश आहे. शेती, माती आणि कुस्तीचं हे नातं जपणारी सर्व मंडळी आहे. सातत्यानं कुस्ती चालू आहे, जबरदस्त कुस्ती चालू आहे. न थांबता न थकता लढणारी पोरं, अनेक दिवस गाजत असलेली कुस्ती होणार होणार म्हणून गाजत असलेली कुस्ती आहे. आज या मैदानात डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती संपन्न झाली आहे.
आणि 2022 साल उजळला. कुस्ती पंढरी कोल्हापूर, कुस्ती पंढरी कोल्हापूरला 22 वर्ष झाले गदा नव्हते आणि ती गदा मिळवून देण्याचे काम वय वर्षे पैलवानाचं 22, पैलवानाचं नाव पृथ्वीराज पाटील. तब्बल कुस्ती पंढरी कोल्हापूरला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली पृथ्वीराज पाटलानं. आणि 2023 साल उजडला. 2023 ला कोथरूड मुक्कामी जो जीता वही शेर शिवराज है, जो जीता वही शेर शिवराज है, ज्यानं महाराष्ट्र केसरीची गदा आपल्या खाली हासिल केले.
कोणतरी ते काय केलं?
आणि त्यानंतर 2023-24 सालाला या महाराष्ट्रामध्ये अहो माती टाका किरा.
वेळ आहे ना, वेळ आहे ना, वेळ आहे 3 मिनिटं आणखी. चला टाइमपास ना करू.
मातीशिवाय ओ मातीशिवाय कशी कुस्ती होईन?
गजानन गजानन बाजूले.
5 मिनिटातले 2 मिनिट गेले आहे,
या ठिकाणी दोन्ही पैलवानाला सांगतो की याच्यानंतर एक बक्षीस भेटणार आहे, परंतु कुस्ती नाही झाली तर ते भेटणार नाही.
3 मिनिट बाकी का?
ते आम्ही जाहीर करणार नाही, गुपित ठेवलेलं आहे.
पॉइंटर घ्या ना.
शेवटचे 2 मिनिट बाकी आहे, शेवटचे 2 मिनिट बाकी आहे.
दगून झाले पैलवान. पॉइंटवर काही होऊ शकतं.
नंतरचे ठरल्याप्रमाणे कुस्तीचा निर्णय निकाल होणार आहे.
गांड फाटून त्याची बी. हा
गर्दन खेच चालू आहे, अंगातला काम खस पुर्रा निघलेला आहे दोघांचा. शाबास.
टाळी करा, टाळी करा, टाळी करा, आतमध्ये घ्या. वा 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 वा, छत्र पैलवाने.
शेवटचे 1 मिनिट का?
बोल बजरंगबली की.
गदा देत नाही.
वाजवा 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 आता, वाजवा वाजवा आता, वाजवा वाजवा
आणि 1 मिनिटाचा टाइम संपल्यानंतर
वाजवा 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 वाजवा
पॉइंट वर घेतली जाणार आहे. वाजवा वाजवा. अहो गदा
बोल बजरंग बली की, बोल लक्ष्मीबाई की जय.